युट्यूब चॅनल गाईज, कसे आहात तुम्ही? तर आता आम्ही लोक आलो आहेत मंदिरात, तिथे श्रीराम जयराम चालू आहे. तर बघा, आता डेकोरेशन चालू आहे, तर तुम्ही बघू शकता. हे बघा, ते फुलं बिलं लावणार ते आहेत, बघू शकता. इथलंच आहे. तर आता ते रांगोळी वगैरे मावशी लोक आमचे काढतायत. ते रांगोळी झालं मी तुम्हाला दाखवते पूर्ण रांगोळी. आणि उद्या तीस तारीख, उद्याचा लास्ट दिवस आहे पालखीचा पब्लिक, तर तुम्ही नक्की या. लाईक करा, कमेंट करायचं विसरू नका. चॅनलला आवडला असेल तर ब्लॉग लाईक करा, कमेंट करा. आणि आता खपेल नाही, ऑल डे चालूच असतो तसा पण तसा पण हे चालूच असतो. तुम्ही या, नाईट असतोय पूर्ण दिवस, तुम्ही या. आता ते चालू आहे, चला तुम्हाला दाखवते. तर आता मी मंदिरात तुम्हाला ड्रॉइंग आहे, ते आमच्या इकडचे संजय काका काढतात, तुम्ही बघा. तुम्हाला काढायचं असेल तर नंबर कॉल लावू शकता. हे बघा, ते बघितलं असेल तर डेकोरेशन आता उद्याच्या पालखीचं चालू आहे. असतो श्रीराम जयराम बघा.
तर गाईस तुम्ही बघू शकता रांगोळी तयार होते बघा. सारखं वाटते. तर आता पब्लिक चालू नाहीत, पण उद्या खूप सारे पब्लिक असतील, तुम्ही बघा. हा उद्याचे मी तुम्हाला पूर्ण स्टॉल दाखवते. आज पब्लिक भरली नाहीत, तुम तुम्ही उद्या पब्लिक बघा, पूर्ण जत्रा भरली असणार. तसं काय मुंग्या चालतायत तसा सेम असणार, तुम्ही बघा. आणि आता काय चालू तेच चालू आहे बघा, आतमध्ये येणं जाण्याचं आहे. पूर्ण नाईट असतं हे, पूर्ण नाईट भरलेलं असतं. तुम्ही पाल आता ते सप्ताह चालू आहे म्हणून ते, आणि हे असतं ते पाळणे बिळणे आता चालूच आहे, एकवीस तारखेपासून चालूच झालं आहे. तर तेच आतमध्ये ते सप्ताह चालू आहे. तर मी तुम्हाला पालखीचं नंतर दाखवेल. मावशी तुमच्याशी दोन शब्द फक्त बोलणार आहे. मावशी बघा काय बोलतात, बोला.
उद्या आमच्याकडे पालखी आहे. आता तुम्ही सप्ताह बघितला आहे, पुढच्या वर्षी पालखीला नक्की या.
तुम्ही बघितलं नक्की या. हा आता तुम्ही बघितलं असेल, या वर्षी मिस केला असेल तुम्ही पालखी, पण पुढच्या वर्षी मिस करू नका, तुम्ही नक्की या.